एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता. नेमकाच तरुण झालेला होता आणि या तरुणपणामध्ये त्याला एका तरुणीची ओळख झालेली होती, एका तरुणीबरोबर मैत्री झालेली होती. मग पहिला नशा पहिला खुमार गाणं म्हणत म्हणत तो त्या तरुणीच्या प्रेमात पडलेला होता. ती तरुणी त्याला मोठ्या प्रमाणात आवडलेली होती आणि त्या तरुणीला सुद्धा तो तरुण मोठ्या प्रमाणात आवडलेला होता. या दोघा जणांचं बोलणं सुरू झालं, एकमेकांना मॅसेज पाठवणं, एकमेकांसोबत चॅट करणं, अशा पद्धतीनं दोघांचं बोलणं सुरू झालं. पण मात्र तरुणापेक्षा त्या तरुणीलाच जास्त उत्सुकता तिची वाढलेली होती आणि त्या तरुणाला कधी भेटते असं तिला वाटत होतं. म्हणून तिनं एक दिवस त्या तरुणाला भेटण्यासाठी एका ठिकाणी बोलवलं. आता त्या तरुणाला सुद्धा त्या तरुणीला भेटू वाटत होतं आणि मन मोकळेपणानं तिच्यासमोर व्यक्त होऊ वाटत होतं. म्हणून त्या तरुणीनं त्याला भेटायला बोलवलं. तरुणानं सुद्धा तिला भेटायचं जायचं ठरवलं. पण मात्र तरुणीनं त्याला बाहेर इकडं तिकडं भेटायचं नाही म्हणून एका दुसऱ्या ठिकाणी बोलवलं आणि ते दुसरं ठिकाण होतं ते म्हणजे एका लॉजचं. एका लॉजच्या रूममध्ये त्या तरुणीनं त्या तरुणाला भेटायला बोलवलं आणि सगळी तयारी करून तो तरुणसुद्धा त्या तरुणाला भेटण्यासाठी त्या लॉजमध्ये गेला. आता लॉजमध्ये गेल्यानंतर पहिला पहिला प्यार होता, एकमेकांना बऱ्याच दिवसापासून भेटायचं होतं, बोलायचं होतं आणि अगदी ठरल्याप्रमाणे दोघंजणं रूममध्ये गेले आणि गेल्या गेल्या त्या तरुणीनं त्या तरुणाचे कपडे काढायला सुरुवात केली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच नवी मुंबईमधील ए पी एम सी परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या परिसरामध्येच असणारं एक लॉज आहे, या ठिकाणी घडलेली संपूर्ण घटना आहे. जुहू गाव परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता, वीस एकवीस वर्षे त्याचं वय होतं आणि तो तरुण सोशल मीडियाचा वापर करत होता. फेसबुक, इंस्टाग्राम या गोष्टी मोठ्या प्रमाणात वापरत होता. मग फेसबुकच्या माध्यमातून त्याची ओळख एका तरुणीबरोबर झालेली होती. दिसायला सुंदर होती, फेसबुकवर फोटो टाकत होती, हा तिचे फोटो लाईक करत होता, ती याचे फोटो लाईक करत होती. मग फोटो लाईक करता करता हे दोघंजणं एकमेकांनाच लाईक करू लागले, एकमेकांचे नंबर मिळवले आणि यांची चॅटिंग गिटिंग मॅसेजवर बोलणं मोठ्या प्रमाणात सुरू झालं. मग बोलणं सुरू झाल्यावर काय बघायचं कामच नाही. एकदा का ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये आणि प्रेम झालं की लगेच मग एकमेकांना भेटणं आणि लॉजवर घेऊन जाणं असाच प्रकार सध्या तरी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पण मात्र या ठिकाणी असणारा जो तरुण आहे त्या तरुणानं त्या तरुणीला भेटण्याची व्यक्-, इच्छा व्यक्त केली नाही, तर त्या तरुणीनं स्वतः तरुणाला भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि मला भेटायला ये, मग आपण तिकडं जाऊ, असं करू तसं करू त्या तरुणाला सांगितलं. आता तो तरुणसुद्धा मोठ्या प्रमाणात उत्सुक झाला, कारण की तिनं त्याला भेटायला बोलावलेलं होतं आणि सगळं काही करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. आता तरुण खुश झाला होता, गाणं म्हणत म्हणत तिला भेटण्यासाठी निघालेला होता आणि त्या तरुणीनं ए पी एम सी परिसरामधल्या एका लॉजमध्ये रूम बुक केली होती आणि त्या रूममध्ये या तरुणाला भेटण्यासाठी बोलवलं होतं. आता ठरल्याप्रमाणे तरुणसुद्धा रूममध्ये गेला, त्या तरुणीला भेटला आणि भेटल्यानंतर त्या तरुणीनं या तरुणाचे कपडे काढायला सुरुवात केली, गप्पा मारल्या आणि गप्पा मारता मारता त्या तरुणाला प्रसाद म्हणून एक पेढा दिला. एक पेढा दिल्यानंतर हे खाय म्हणे, मग आपण सगळा एन्जॉय करू आणि मस्त बोलत बसू असं सांगितलं. असं सांगितल्यानंतर त्या तरुणानं तो पेढा खाऊन घेतला आणि नंतर काय काय करायचं हे ठरवत होता. पण मात्र पेढा खाल्ल्यानंतर त्याला चक्कर येऊ लागली, तो त्या ठिकाणी बेशुद्ध पडला आणि बेशुद्ध पडल्यानंतर त्याला काही जागच आली नाही. जेव्हा दुसऱ्या दिवशी त्याला सकाळी जाग आली तेव्हा त्याच्या गोष्ट लक्षात आली की त्याच्या अंगावर कपडे नव्हते, खिशामध्ये पाकिट नव्हतं, मोबाईल नव्हते आणि त्याच्या गळ्यामध्ये असणाऱ्या ज्या सोन्याच्या दोन चैन होत्या त्यासुद्धा गायब होत्या. म्हणजे एका प्रकारे आर्थिक भोगळा तो झालेला होता, त्याची लूट झालेली होती. काय करावं काय नाही समजत नव्हतं, म्हणून त्यानं जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सविस्तर घटना सांगितली की कशा कशा पद्धतीनं त्याला बोलवलं आणि त्याची फसवणूक झाली म्हणून. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि संशय उपस्थित केला की जरा हे लॉजवर जाण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात घडत आहेत, अशी टोळी सक्रिय झालेली आहे असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. त्यामुळं आपणही कुठंतरी सावध राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे. कोणी जर पहिल्याच ओळखीमध्ये लॉजवर बोलवलं तर जायला नाही पाहिजे असंच एकंदरीत आपला वाटतंय. कारण की समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये त्याच पद्धतीनं घटना घडतायत. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण घडणाऱ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.